फराळी खोबऱ्याचे पॅटीस करण्यासाठी सगळ्यात आधी आपण खोबऱ्याचं स्टफिंग करून घेऊया. अत्यंत चटपटीत चवीचं असं हे स्टफिंग असतं. तर त्याच्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे एक वाटीभर, ते मी ह्या बोलमध्ये काढून घेतो. त्यानंतर इथे मी काजू आणि बदाम याचे तुकडे करून घेतलेत बारीक बारीक, ते थोडेसे आपण ह्या स्टफिंगमध्ये घालूया. त्याच्यानंतर इथे मी बेदाणे घेतलेत साधारण अर्धी वाटी. हे अर्धी वाटी आहेत म्हणजे ह्याचे मी दोन दोन तुकडे करून घेतलेत मध्ये मध्ये, खूप मोठे मोठे होते त्यामुळे मी तुकडे करून घेतलेत, तर ते आपण ह्यामध्ये घालूया. त्यानंतर आपण याच्यात घालणार आहोत थोडीशी साखर, अगदी थोडी, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतली आहे हिरवी मिरची आणि आलं याचा हा खरडा आहे, थोडासा चवीसाठी तिखटपणासाठी हा घालायचा आहे. आणि इथे मी घेतलंय अर्ध्या लिंबाचा रस, तो आपण यामध्ये घालूया. तुम्ही जर विचार केला तर ह्या ज्या स्टफिंगमध्ये ना सगळ्या प्रकारच्या चवी आहेत, म्हणजे आंबट, गोड, तिखट, त्यामुळे एकदम भन्नाट अशी चव लागते ह्याची. एकदा छान मिक्स करून घेऊया हे. इथे हे आपलं स्टफिंग छान मिक्स करून झालंय. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि वरच्या कोटिंगची तयारी करूया. फराली पॅटीसचं कोटिंग करण्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत, एक 6 ते 7 छोटे बटाटे आहेत. उकडवून त्याचं साल काढून घेतलंय. आता मी हे छान कुस्करून घेणार आहे. आता मी यामध्ये पण थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे, अगदी थोडं. आणि इथे मी घेतलं आहे साबुदाण्याचं पीठ, साधारण एक वाटीभर पीठ घेतलं आहे. थोडं थोडं आपण ह्याच्यात घालायचं आहे आणि ह्याचा एक छान गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
इथे आपलं हे बटाटा आणि साबुदाण्याच्या पिठाचा छान गोळा झाला आहे. असाच आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण पॅटीस करायला सुरुवात करूया. आता मी दोन्ही हातांना साजूक तूप लावून घेणार आहे, म्हणजे हे जे आपलं मिश्रण आहे ते हाताला चिकटणार नाही. यातला एक छोटासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे, हातावरती गोल करून घ्यायचा आणि ह्याची अशी वाटी करून घ्यायची आहे. आता आपण जे खोबऱ्याचं स्टफिंग केलं आहे ते ह्यामध्ये भरूया थोडंसं, खूप जास्त पण नाही भरायचं. आणि हळूहळू हे आपल्याला बंद करून टाकायचं आहे. हे फुटता कामा नये, नाहीतर आपण तळणीत सोडल्यावरती हे उघडेल आणि आपलं पॅटीस फुटेल. अशा प्रकारे पूर्णपणे बंद करून आपल्याला हे खोबऱ्याचं पॅटीस तयार करून घ्यायचं आहे. इथे मी हे साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे थोडंसं आणि हे जो हा पॅटीस आपण आता तयार करून ठेवलं स्टफ करून, ते मी ह्या पिठामध्ये बुडवून ठेवणार आहे. आपल्याला जेवढे तळायचे तेवढे पॅटीस आपण तयार करून घेणार आहोत. एक 5 ते 6 पॅटीस अशा प्रकारे आपण तयार करून घेऊया.
इथे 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 घे असं, याच्या समोर इथे पकड, टाकशील तेव्हा.
हे जे आपले आता फराळी पॅटीस आहेत ते तळण्यासाठी मी इथे शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. हे जे आपण फराळी पॅटीस तयार करून घेतलेत हे तळण्यासाठी मी इथे शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साजूक तुपातही तळू शकता. आपलं तेल इथे साधारण गरम झालं आहे. खूप गरम असताना आपल्याला हे सोडायचे नाही आहेत, मीडियम हीटवरतीच हे गरम करायचं आहे. आणि आता आपण हे जे पॅटीस केलेत त्यातले आपण पॅटीस या तेलामध्ये सोडूया. खूप जास्त एका वेळी सोडायचे नाही आहेत, 2 ते 3च आपण एका वेळी सोडणार आहोत.
हे जे पॅटीस आहेत हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचे. मस्त याचा खरपूस रंग आला पाहिजे ह्याला. हे बघू शकता आपले हे जे पॅटीस आहेत त्यांना आता हलकासा रंग यायला सुरुवात झाली आहे. 1-2 मिनिटात ते होतील. छान मंद आचेवरती आपल्याला ह्याला तळायचं आहे, म्हणजे आतपर्यंत ते शेकतील. आपले हे जे पॅटीस आहेत ते इथे तयार आहेत. मी ते काढून घेतो. अशाच प्रकारे आपण आता हे पुढचे पॅटीस तळून घेऊया. आपले पॅटीस इथे तयार आहेत, हे पण आपण काढून घेऊया.
शेवटची 2 वर्ष त्याची आता.
हम्म.